ओके. नमस्कार मंडळी. तर अ, ज्याप्रमाणे मी म्हटलं होतं तीन वाजता मी लाईव्ह येणार आहे, तर तसेच तीन वाजता बरोबर लाईव्ह आलेले आहे. आणि अजूनपर्यंत अ, ज्यांनी कोणी लाईव्ह जॉईन केलेलं नसेल त्यांनी लवकर जॉईन व्हावं. आणि अ, जे कोणी जॉईन आहेत त्यांनी प्लीज मेसेज करा, म्हणजे मला पण बोलता येईल. आणि माझा आवाज पण व्यवस्थित येतोय का ते पण मला सांगा, म्हणजे मला समजणार. नमस्कार मंडळी, जेवण झालं का तुमचं? कसे आहेत सगळे? जे कोणी लाईव्ह पाहतंय त्यांनी मेसेज करा, म्हणजे मला समजणार. आणि माझा आवाज येतोय की नाही ते पण सांगा, नाहीतर मी नुसती बोलत राहीन आणि अ, तुम्हाला आवाज काही येणार नाही माझा आणि समजणार नाही काय काय बोलतेय मी. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? कंप्लीट वन वीक नंतर आज लाईव्ह आले आहे. जे कोणी लाईव्ह आहेत त्यांनी मेसेज करा, म्हणजे मला समजणार, नाहीतर मला काहीच बोलता येणार नाही. Thanks for like कोणी केलंय त्याने प्लीज मेसेज करा. जेवलात का सगळे? काय चाललंय? अ, महादेव दादा हाय हाय, कसे आहात तुम्ही? जेवण झालं का सगळ्यांचं? Bad boy hi.
स्वामी स्वामी विवेकानंद हॅलो, हाय, नमस्कार दादा. विनोद हाय. महादेव दादांचा काय आराम चालू आहे वाटतं. ओके. खूप गोड हसता तुम्ही. बॅड बॉय, खूप गोड हसता तुम्ही. Thank you. Kiran Kumar hi Kiran Kumar. अ, मी पालघरला असते भाऊ. जय शिव जय शिवराय सुदर्शन. काय म्हणताय सगळे? जेवण झालं का सगळ्यांचं? कसे आहात सगळे? आणि कोण कोण कुठून कुठून मला पाहताय ते पण मला सांगा, म्हणजे मला पण समजणार. सुनील हाय. सुहास बेळगाव, ओके, बेळगाववरून आहात. मी मी पण कोल्हापूरचीच आहे. माझं गाव कोल्हापूर आहे, जवळच आहेत. काय करता? काय नाही, आता टाइमपास चाललाय माझा. म्हटलं चला लाईव्ह जाऊया, सगळ्यांशी गप्पा मारूयात. किरण कुमार जॉब की काय? जॉब जॉब नाही करत, मी घरीच असते. आकाश हाय, सुनील हाय, सुदर्शन ओके, तुम्ही पण कोल्हापूरचे आहात, छान वाटलं. विनोद अहिल्यानगर, ओके, अहिल्यानगर अ, ओके. किरण कुमार तसं अमरावतीचा आहे पण शिमला. ओके, शिमलाला तुम्ही जॉब करता का किरण कुमार? परभणी मराठवाडा, ओके महादेव भाऊ. विनोद, सुहास, श्री हाय, श्री हाय, कसे आहात तुम्ही? किशोर हॅलो. ज्यांचे ज्यांचे मला मेसेज येतात मी लगेच रीड करते आहे, तर कोणाचं राहून गेलं तर प्लीज सॉरी, त्यासाठी पहिलेच सांगते. प्रिया प्रियधर प्रियधर हाय. दीपक हॅलो. कुठून आहात तुम्ही सगळे? मला प्लीज मेसेज करा. विनोद, माझं नाव प्रियंका आहे, Priyanka patil. चॅनेलचं नाव पण तेच आहे विनोद. Omkar from Pune, okay. विदर्भातला किडा, विदर्भातला किडा, खूप छान नाव दिलेलं आहे चॅनेलचं. गुड गुड मॉर्निंग नाही आहे आता, गुड आफ्टरनून चालू आहे. दीपक, जेवण झाले का? हो झाले जेवण, जेवण झालेच. आणि म्हटलं चला आज लाईव्ह येऊयात खूप दिवसानंतर. अं, मी पालघरला असते दादा आता. प्रतीक गुड नाईट. प्रतीकला झोप आली आहे वाटतं. प्रतीक अभिजित, हाय ताई, तू कशी आहे? माझी मोठी बहीण आली आहे ताई, मनापासून स्वागत आहे. मी लाईक केले आहे. प्रियंका, मुंबईचा छोटा मुलगा. Okay Abhijit, thank you so much. खूप छान मेसेज केलाय तुम्ही. Thank you Abhijit. Sunil, काय काम करता? काही नाही, मी सध्या होममेकरच आहे, घरीच असते. ओके, कन्नड लँग्वेज मला नाही समजत, सॉरी. ओके, तुमचं जेवण झालं? ओके, नमस्कार जय. प्रतीक, आमच्याकडे गुड नाईट असते. ओके, दुपारी तुम्ही झोपता का? का तुम्ही कुठे बाहेर राहता? Pratik, Abhijit Abhijit like. Okay Abhijit, नक्कीच. तुम्ही माझे शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे बघता का? आणि ज्या आणि प्लीज लाईव्हला पण लाईक करा माझ्यासाठी फक्त. हिंदू आहात का? हो, हिंदू आहे मी विशाल. बाळ दाखवा तुमचं. ओके, बाळ दाखवते मी थोड्या वेळात. तो स- आता जेवतोय, काहीतरी खातोय, जेवत नाहीये, काहीतरी खातोय तो. हो ताई, thank you Abhijit. Long video सध्या अ, टाकायला मिळत नाहीये, पण शॉर्ट्स मी अपलोड करत असते जास्तीत जास्त. बाकी काय म्हणता तुम्ही सगळे? भरपूर ऊन आहे सध्या बाहेर, तर तुम्ही तुमची काळजी पण घ्या. नागनाथ, कुठून आहेत तुम्ही? मी पालघरवरून बोलते, पालघर मुंबईच्या इथे. अभिजित शॉर्ट्स, ओके, मी तुमचं चॅनल नक्की पाहीन आणि सबस्क्राईब पण करेन नक्की. जय भोलेनाथ. जेवण जी जेवण झालंय तुमचे? हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? विशाल, जय श्रीराम बोललाय, काय प्रॉब्लेम तुम्हाला? जय श्रीराम ताई. नाही विशाल, काय प्रॉब्लेम? जय श्रीराम, मी हिंदूच आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. अभिजित, हो, तुला अरे तुरेच करते. थोडंसं पटकन असं बोलायला नाही जमत. आपण अ, कोणी असं असेल तर आपण आहोजाहोज करतो ना पहिले, तसं झालंय माझं ऍक्च्युली. इकडे कैलाश, इथे टेम्परेचर आता thirty three to thirty five degree आहे. भयानक ऊन आहे, भयानक. बाहेर अ, दुपारचं जाऊच शकत नाही. शनिनाथ.
मरा शुभम मराठमोळी, thank you. खूप छान कॉम्प्लिमेंट दिली तुम्ही. नागनाथ, जॉब काय करता? जॉब सध्या मी काही नाही, घरी घरीच असते मी, होम मेकर आहे मी. मोनू हाय, सु hi super ji. <laughs> Thank you so much Monu. Vikas, Vikas hi. कसे आहात तुम्ही? हो, माझं जेवण झालं. जेवण होऊन मस्त बसले आहे मी आता. म्हटलं चला, आज मी पोस्ट केलं होतं लाईव्ह येणार तीन वाजता, तर तीन वाजता लाईव्ह आले आहे आज परफेक्ट. थर्टी नाईन आहे Kailash, thirty nine, okay, thirty nine temperature आहे म्हणजे खूपच झालं खरंच. अजून तर मे महिना यायचा आहे. मे महिन्यात तर अजून मला वाटतं फॉर्टीच्या आसपास जाणार इकडे आमच्या इथे तरी. मी मजेत आहे विकास, खूप छान आहे. तुमच्यासारखे छान छान मंडळी मला भेटली आहेत आज लाईव्हवर, खूप छान वाटतंय बोलून. अ, हेमंत, भाभी जी कौन सी जगह से है आप? मी पालघरवरून बोलते आहे हेमंत. शुभम, महाराष्ट्रामध्ये कुठून ताई? अ, मुंबई विरार माहितीये का तुम्हाला? विरारच्या दोन तीन स्टेशन पुढे येतं पालघर आणि पालघर जिल्हा सुद्धा आहे. विकास, माझं गाव कोल्हापूर आहे ऍक्च्युली, पण मी राहायला पालघरला असते. ज्योती हाय ज्योती, मी पालघरवरून बोलते. तुम्ही कुठून आहात? Prakash hi. Hemant, thank you so much for like and subscribe. Shubham Palghar, तुम्ही पण पालघरवरून आहात का शुभम? हो Vikas, thank you so much like आणि फॉलो केल्याबद्दल. मी ओके, शुभम अमरावतीमधून आहात, मला वाटलं पालघरमधून. मी पालघरची आहे ना, त्यामुळे विचारलं. Shantilal hi. Prajwal hi, hello. Jaiswal, जय श्री कृष्ण, राधे राधे. जय श्री कृष्ण जय जायसवाल. कुछ नहीं, अभी लाइव आई हूँ, बातें चल रही है सबसे. आप बोलो, कैसे हो? मराठी समजते का तुम्हाला? ज्योती घाटकोपर, ओके, जवळच आहे म्हणजे फार लांब नाहीये. भूषण हाय. भूषण पाटील, वहिनी साहेब. हं. भूषण पाटील, तुम्ही कुठून आहात?
नमस्कार. कौन से कलर? सामान्य comedy comedy queen star, thanks for compliment. सामान्य माणूस, तुमचं नाव कळेल तर बरं होईल. श्रीनाथ. Okay, from Nashik Bhushan. Jaiswal, तुम्ही अ, बोलत पण आहात छान, तुम्हाला मराठी पण नक्की येईल. तुम्ही कुठून बोलता आहात? विकास, अ, तुमचं पण चॅनेल आहे का युट्यूब वरती? ज्योती ज्योती रं रंजिताला ओळखता का? हो, रंजिता क्रेझी फूडी रंजिता का? किरण वाघमारे सातारकर. ओके. सातारा म्हणजे कोल्हापूरच्या पण जवळच झालं तसं. तुम्ही कुठून आहात वहिनी साहेब? मी पालघरवरून आहे भूषण पाटील. हो, क्रेझी फूडी रंजिताला कोण नाही ओळखत. खूप फेमस आहे ती आणि खूप छान पण आहे. आमची भेट सुद्धा झालेली आहे दोन तीन वेळा, कारण ती. संतोष, जय महाराष्ट्र. गजानन हाय. आज थोडस मध्ये मध्ये ब्रेक होत असेल आवाज किंवा व्हिडिओ माझा, कारण नेटवर्क खूप प्रॉब्लेम आहे आज नेटवर्कचा. विकास पण सातारकर आहात का? लाईक कर दिया जायचं. Hemant, thank you so much like केल्याबद्दल आणि सबस्क्राईब केल्याबद्दल. शरद शरद पवार नमस्कार. गजानन सर, मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? खूप छान वाटलं तुमच्यासोबत बोलून. खूप छान माणसं मला भेटली आहेत. खरंच खरंच खूप खूप thank you सर्वांचेच. छान बोलता सगळे. माझा आवाज येत नाहीये का? मी तेच म्हटलं, मला सांगा तुम्ही आवाज येत नसेल, कारण आज आहे ना खूप जास्त नेटवर्क इश्यू आहे इथे. मी तेच विचार करत होते आज लाईव्ह येऊ की नको, पण म्हटलं चला येऊन तर बघते. आता येतोय का माझा आवाज? सामान्य माणूस किती गरम. हो, पालघरमध्ये खूप हीट आणि घाम खूप निघतो मेन म्हणजे पालघरला. कोल्हापूर साईडला, सातारा साईडला थोडंसं कोरडं हवामान असल्यामुळे घाम वगैरे नाही येत, पण पालघरला खूप जास्त घाम येतो, दमट हवामान.
देवानंद झोपला वाटत, फ्रेश दिसत आहात. विकास माझे मित्र आहेत कोल्हापूरला. ओके, कोल्हापूरचं क्लायमेट तर खूप छान आहे, मला खूप आवडतं. ज्योती ज्योती ओके, तुम्ही पण कोल्हापूरचे आहात का? वाव, छान वाटलं. मी पण कोल्हापूरचीच आहे, पण मी आता लग्न झाल्यानंतर इथे असते पालघरमध्ये. अवतार सिंग हाय, हॅलो. अ, नाही, मंगळवारचं मार्केट नाही भरत दादा, इथे शुक्रवारी मार्केट भरतं, फ्रायडे मार्केट असतं. विकास कुमार वा कुमारवाडी माहीत आहे का? अ, कुमारवाडी नाही माहिती हो, कुठे आलं एक्झॅक्टली? हानू हॅलो. बघा, लाईव्ह वरती जे कोणी व्यवस्थित चांगले बोलणारे असतील त्यांनीच प्लीज लाईव्ह माझं जॉईन करा. उगाच फालतू बोलणाऱ्या लोकांचा लोकांना मी रिस्पॉन्स नाही देणार. आणि त्यांनी प्लीज लाईव्ह एंड केलं माझं तरी चालेल, स्किप केलं तरी चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाहीये. जे कोणी छान बोलतायत त्यांच्याशी मी बोलणार आणि त्यांच्या कमेंट घेणार. यश हाय, यश पाटील हाय. ओके, कोल्हापूरच्या पुढे आहे का? अ, नाही माहिती एवढं मला, कारण कसं कोल्हापूरला अ, आ, वर्षातनं एक ते दोन वेळा जाणं होतंय, जास्त जाणं होत नाही. पालघरवरून खूप लांब पण आहे ते. पण वर्षातनं दोन वेळा तरी आम्ही नक्कीच जाण्याचा प्रयत्न करतो. संजय, आवाज अधूनमधून येतो. ओके संजय, ऍक्च्युली सॉरी, खरंच आज नेटवर्क इश्यू आहे आणि मला आता तेच वाटतंय लाईव्ह <laughs> आज यायलाच नव्हते पाहिजे मी, आज खूप जास्त नेटवर्क प्रॉब्लेम आहे. कवित तुम एक पल गया था. ऍक्च्युली कवित नेटवर्क इश्यू आहे, त्यामुळे मे बी मध्ये मध्ये जात असेल नेटवर्क माझी. कवित पाटील मे कलकत्ता अल्जिब्रा. विकास, तुम्ही जॉब काय करता? मी होम मेकर आहे, मी जॉब नाही करत, घरी असते. ओके, पालघरमध्ये, कारण पालघर काही फार मोठं पण नाहीये. अ, म्हणजे मेन पालघरमध्येच राहतात का कुठे बाहेर राहतात? संजय हाय.
आज खूप जण लाईव्हला जॉईन होत आहेत, पण नेटवर्क प्रॉब्लेममुळे ना खूप गडबड झाली आज नेटवर्क प्रॉब्लेममुळे. आणि तर आज खूप जण छान लाईव्हला जॉईन होत येत नसल्यामुळे मला वाटतं ते जात आहेत. कवित सुजीत हाय. कवित नेपाल के लिए जॉब कर दो. महेंद्र जय सियाराम जी की. महेंद्र मस्त मस्त भाभी जी, राधे राधे. महेंद्र जी राधे राधे. अभी आवाज आ रहा है विकास? थोडंसं मला वाटतं नेट इश्यू, नेटवर्क इश्यू आहे आज, त्यामुळे खूप प्रॉब्लेम होत आहे मला पण. एकच मिनिट हा. दिव्या हाय. कवित पाटील, आप तुम्ही काय बोललात ना मला तेच कळलं नाही ऍक्च्युली. दीप हाय. दीप हाय. दीप ओके. विकास दीप आपका नाम, दीप तुमचं नाव घेतलं मी, हाय बोलले, हाय दीप करून. ते ना नेटवर्क इश्यू आहे त्याच्यामुळे मला वाटतं जात नाही आवाज मध्येच. संजय, माझं नाव Priyanka patil आहे. कवित पाटील, छोटू दादा. छोटू दादा म्हणजे कोणाबद्दल बोलताय तुम्ही? पोरा माझ्या मुलाबद्दल बोलताय का? ऍक्च्युली विकास खूप नेटवर्कचा प्रॉब्लेम होत आहे, काय करू मीच मला कळत नाहीये. एक मिनिट. आता रोज लाईव्ह नाही येत विकास, कधीतरीच येते. आज बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह आले आहे मी. वेट, मी आहे ना माझी दुसऱ्या ठिकाणी बसून बघते येतंय का नेटवर्क व्यवस्थित.
कलेक्ट करना चाह रहा हूँ, मोर पावरफुल मिल सकती है।
बाबू नेटवर्क कमी आहे का?
नहीं है, एक बार दोनों चल लेते।
अटकतंय.
बट हाँ, मैंने एक ना डेजर्ट बायोम ढूंढ रहा हूँ। डेजर्ट बायोम में मिलते हैं कैक्टस, और कैक्टस से अगर मैं चिपकूंगा तो वो मेरे को देंगे बहुत गंदा वाला डैमेज। और यूज क्या कर रहे हैं? बाकी ठीक है, सामने कुछ डेजर्ट बायोम नजर आ रही है, वहां पर तीन से चार कैक्टस है। Let's go, वहां पे चलते हैं वहां पे, और मुझे अपना आर्मर उतारना होगा।
आज लाईव्ह इतके जण आहेत आणि मला सारखी नेटवर्क जाते, काय कळतच नाहीये इश्यू काय होतोय.
फटाफट से इन्वेंटरी बिल्कुल जगह नहीं हो रही थी यार। let's go. तो यहाँ पर मैंने एक से दो कैक्टस तोड़ के कलेक्ट कर लिए हैं, दो के दोनों को मैं लगा लेता हूँ इसके ऊपर फटाफट से, ताकि मेरी बॉडी को डैमेज है।
मी एक आता दुसरीकडे ऍक्च्युली आले आहे, पण तरी पण नेटवर्क इश्यू आहे.
और अब आगे से कर लेता हूँ जो बेड है ना, इसको भी यहाँ पर रिस्पॉन पॉइंट सेट कर देता हूँ।
दुसरीकडे आले आहे मी.
अब ठीक है, फटाफट से यहाँ पर बैठ के रख लेते हैं जगह जल्दी जल्दी मेरी हेल्थ जाती है।
वायफायला तर फुल नेटवर्क दाखवते, पण तरी पण काय माहिती काय प्रॉब्लेम होतोय.
इस बार भी बहुत सारे जगह मुझे जगह भर जाएगी। मैंने जैसा कहा था वही हुआ। ये देखो भाई, हेलो यहाँ पर ए वेट, अब नहीं करना हो गया। एक सेकंड, यहाँ पर पहले दूर से देखता हूँ क्या क्या मेरे को मिला है, क्योंकि एक और ट्राइडेंट मिला है, इसमें कुछ ज्यादा खास लगा नहीं।
रियांश, हे रियांश इकडे ये बघ, हाय कर सगळ्यांना.
बाकी यहाँ पर काफी सारे यहाँ पर स्कल्स मिले हैं और शवल है,
हाय.
इथे ये ना,
कुछ नया आइटम नहीं है। मैक्सिमम चीजें रिपीटेड है, तो हो सकता है यहाँ पर
तिथून नाही दिसत तू, इथे ये.
अरे हाय.
यहाँ पर मेरे को बारिश यार पहले जितनी भी फालतू की चीजें
अरे तिथून नाही दिसत रियांश,
हाय.
ना ये ये नकली चीजें नहीं, इन्हीं को तो
थांब ना, बस ना.
Hi bye hi bye hi bye bye hi.
netherite का वाली ये ये वाली चेस्ट प्लेट है, लेगिंग भी पावरफुल आ चुकी है और फर्स्ट प्रॉपर ऑलरेडी पिकेक्स आ चुकी है, सिर्फ
रियांश पळाला थोडाच, तो काय येत नाही कॅमेरा समोर जास्त.
बट हाँ, इस बार भी ऐसा कुछ ज्यादा खास मिला है और मेरे हिसाब से चीजें ज्यादा आई होंगी, बट नेदरराइट की चीजें कैक्टस में खराब हो जाते हैं।
श्रीनाथ तुमचा आवाज येत नाही. हो ना श्रीनाथ, काय कळतच नाहीये
देखो जो भी मेरे को फेंकना है मैं इसके अंदर जाऊंगा, ये गायब। कैक्टस भाई खतरनाक चीज है यार नेदरराइट के लिए।
काय प्रॉब्लेम होतोय आज, काहीच कळत नाहीये नेटवर्कचा.
एक सेकंड, यहाँ पर इन सब चीजों में लगा हुआ है थॉर्न्स, तो अगर मैं एक आर्मर स्टैंड पर अपनी चेस्ट प्लेट दे दूं बहुत सारी, और फिर मैं उसको मारूं तो मैं थोड़ा सीधा एक ऐसी एन्चेंटमेंट होती है जो कि हमें बहुत डैमेज देती है अगर हम मारे तो।
मला असं वाटतंय मी आता लाईव्ह एंड करून घेते. आपण लाईव्ह आता मी उद्या पण तीन वाजता लाईव्ह येईल, तर तेव्हा तुम्ही जॉईन करा, आपण खूप गप्पा मारूयात.
ठीक है, फटाफट से मैं यहाँ पर एक आर्मर स्टैंड बना लेता हूँ।
आता लाईव्ह एंड करते मी.
और आर्मर स्टैंड बनाने के लिए मुझे थोड़ा बहुत स्टोन चाहिए, क्योंकि मेरे को स्टोन स्टोन बनाना है और वो स्मेल्ट करना पड़ेगा कॉबलस्टोन को, जो कि फर्नेस में होने वाला है। बाकी थोड़ी बहुत स्टिक चाहिए, तो यहाँ से मैं थोड़ा बहुत वुड इकट्ठा कर ले रहा हूँ। और अब ढूंढ लेते हैं स्टोन, स्टोन, स्टोन नीचे होगा। वेट यार, एक तो मेरे पास शवल भी नहीं है ना, तो इसी तरीके से डिग करके जाना।
आता येतोय का माझा आवाज क्लिअर?
Let's go. तो यहाँ पर मुझे थोड़ा बहुत स्टोन भी मिल चुका है, इसे कलेक्ट कर लेते हैं। अरे यार बुरा हाल हो रखा है यार इन्वेंट्री का तो। भाई साहब मैंने क्राफ्टिंग टेबल तक नहीं बनाया, चाहता हूँ क्योंकि बाहर बहुत तेज बारिश हो रही है, भाई साहब पेड़ काट के मैं चीजें नहीं बनाने वाला।
हो, पण काय करू, आज खूप नेटवर्क प्रॉब्लेम आहे. मी आता लाईव्ह एंड करते आहे. आपण उद्या भेटूयात ठीक तीन वाजता दुपारी आजच्या प्रमाणेच.
थंडरस्टॉर्म निकल तो भाई रेन है क्या? अरे यार नॉर्मल रेन है, कोई भी नहीं करता यार। वेट, मुझे ना पहले अपनी इन्वेंट्री खाली करनी होगी, जितना भी फालतू सामान है वो मैं सारा सारा उठा के ना नीचे फेंक देता हूँ।
ओके,
यार तो फाइनली ढेर सारी फालतू की चीजें मैंने नीचे फेंक दी है और अब मैं बना सकता हूँ आर्मर स्टैंड की मेरे पास जगह हो गई है।
बाय. नका बंद, पण आता हे क्लिअर दिसत नाहीये ना, मग काय करू मी?
सबसे पहले क्राफ्टिंग टेबल यहाँ पर, इस क्राफ्टिंग टेबल पर स्टोन जिससे ओ कोबलस्टोन से फर्नेस बनता है क्या?
नेटवर्क इश्यू आहे. मला पण बोलावंसं वाटत होतं आज, पण नेटवर्क इश्यू आहे.
एक सेकंड, मेरे पास तो फिर वाली पिकेक्स नहीं है नॉर्मल वाली।
आवाज तरी क्लिअर येतोय का?
ओके नहीं नहीं नहीं, इस वाले में सिल्क टच नहीं लगा हुआ, तो मेरे को थोड़ा सा कोबलस्टोन लाना होगा। तो यहाँ से मैं ढेर सारा कोबलस्टोन भी इकट्ठा कर लेता हूँ जल्दी जल्दी से। Let's go. तो मैं थोड़े बहुत कोबलस्टोन यहाँ से लेकर आ चुका हूँ। फटाफट से बना लिया है मैंने एक फर्नेस और फर्नेस को रखते हैं यहाँ पर जिस तरीके से। और इस फर्नेस के अंदर मुझे डालने हैं स्टोन और इसे स्मेल्ट करने के लिए यहाँ पर डालना है थोड़ा सा वुड। और मेरे को ज़्यादा नहीं चाहिए, बस एक स्टोन नहीं, एक नहीं यार, ज़्यादा बना दूंगा। तो जितने थे मैंने सारे डाल दिए। बाकी यहाँ थोड़ा सा वुड और है, इससे और बना लेता हूँ प्लैंक्स और प्लैंक के बाद मुझे स्टिक। फटाफट से यहाँ पे हो चुका है स्मूथ स्टोन और मुझे बनाना है स्मूथ स्टोन स्लैब।
अजिबातच नेटवर्क नाहीये.
ये है, इन तीनों को ऐसे रख के बन गए स्लैब और मुझे स्लैब को रखना है नीचे और इस स्टिक को रखना है कुछ इस तरीके से।
तर मग बाय.
यहाँ पे को मैंने कर लिया सेट और अब मुझे इसको देना होगा अपना लगा तो बस मुझे इसे मारना है।
लाईव्ह एंड सुद्धा होत नाहीये.
ऑफकोर्स मुझे डैमेज दे रहा हूँ वापस जाकर और।